सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सातपूरच्या मळे परिसरातील बालाजी नगर येथे दिनांक चार फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास नागरी वस्तीत बिबट्याने दर्शन दिल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. पाच फेब्रुवारी रोजी वन विभागाकडून मिळालेली माहिती अशी की सातपूर परिसरातील बालाजी नगर येथे कौशल जाधव यांच्या कंपाऊंडमध्ये बिबट्याने प्रवेश केला. घराच्या अंगणात येऊन त्यांच्या पायरीवर कुत्र्यावर झडप घालून पकडण्याचा प्रयत्न केला. कुत्र्याने तिथून पळ काढल्याने बिबट्याने तिथून धूम ठोकली आहे. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून म्हाडा आशीर्वाद नगर, पाटील पार्क, बालाजी नगर आजूबाजूच्या परिसरात बिबट्यांचा वावर दिसून आलाय. बिबट्या भरवस्तीत येत असल्याने येथील नागरिक भयभीत झालेले आहेत. याच रस्त्याने रात्रीच्या वेळी अनेक कामगार, शेतकरी वर्ग ये जा करत असतात. याबाबत नागरिकांनी तातडीने वन विभागाला माहिती कळवली असून वन विभागाने परिसरात पिंजरा लावावा अशी मागणी सह्याद्री शिवरा स्वराज्य सामाजिक संस्थेचे संस्थापक संदीप तांबे व इतर नागरिकांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, सातपूर.